नमस्कार. आज एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आर्थिक वर्ष संपायला आलंय आणि अनेकांच्या डोक्यात एकच विचार सुरू झाला असेल.
कर कसा वाचवायचा?
अगदी बरोबर, कर कसा वाचवायचा. आज आपल्याकडे डॉक्टर राहुल एस खरात यांच्या काही नोट्स आहेत, ज्यात कलम एटी सी पासून एटी यू पर्यंतच्या गुंतागुंतीच्या जगातल्या वाटा समजावून सांगितल्या आहेत.
हम्म.
पण आज आपण फक्त कलम नाही वाचणार आहोत. आपल्यासमोर एक मोठा प्रश्न आहे. सरकारने नवीन कर प्रणाली आणली, कर प्रणाली सोपी करण्यासाठी.
हो.
पण सोपं म्हणजे नेहमी चांगलं असतं का? या साधेपणाची आपल्याला काय किंमत मोजावी लागते? आजच्या या सखोल चर्चेत आपण डॉक्टर खरात यांच्या नोट्सच्या आधारे हेच शोधणार आहोत. चला तर या दोन जगांमधला फरक मुळापासून समजून घेऊया.
नक्कीच.
सुरुवात करूया जुन्या कर प्रणालीच्या सर्वात प्रसिद्ध ठिकाणापासून, कलम एटी सी.
हम्म.
मी याला नेहमी कर बचतीचं एक मोठं सुपर मार्केट म्हणते. इथं तुम्हाला दीड लाख रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीवर थेट सूट मिळते.
सुपरमार्केट ही उपमा अगदी अचूक आहे, कारण जसं सुपरमार्केटमध्ये एकाच छताखाली अनेक गोष्टी मिळतात, तसंच एटीसीमध्ये आहे.
जसं की?
आयुष्य विमा म्हणजे एल आय सी, मग provident fund, E L S S, mutual fund, मुलांची ट्युशन फी, गृहकर्जाच्या मुद्दलाची परतफेड.
यादी खूपच मोठी आहे.
हो, पण इथे एक मनोरंजक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हे कलम फक्त म्हणजे कर वाचवण्याचं साधन नाहीये.
म्हणजे यामागे काहीतरी मोठा विचार आहे?
नक्कीच. याला आपण सरकारचं फायनान्शियल सोशल इंजिनिअरिंग म्हणू शकतो.
अच्छा.
सरकार या कलमाद्वारे नागरिकांना अप्रत्यक्षपणे काही गोष्टींसाठी प्रोत्साहित करत होतं. जसं की तुम्ही विमा घ्या, आम्ही करात सूट देऊ.
ओके.
तुम्ही मुलांच्या शिक्षणावर खर्च करा, आम्ही तुम्हाला मदत करू.
हं.
तुम्ही घर घ्या, आम्ही तुमच्यावरचा कराचा भार कमी करू.
हां.
थोडक्यात, सरकार नागरिकांच्या आर्थिक सवयींना देशाच्या मोठ्या उद्दिष्टांशी जोडत होतं. लोकांना बचत आणि गुंतवणुकीची सवय लागावी हा त्यामागचा एक मोठा हेतू होता.
बरोबर.
आणि याच दीड लाखांच्या मर्यादेत एटीसीसीसी म्हणजे पेन्शन फंड आणि एटीसीसीडी वन म्हणजे एन पी एसचाही समावेश होतो.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे हा फक्त एक नियम नव्हता, तर नागरिकांच्या आर्थिक वर्तनाला दिशा देण्याचा एक प्रयत्न होता. ठीक आहे, तर एटीसी हे झालं भविष्यासाठी, पण आजच्या आरोग्याचं काय?
हम्म, महत्वाचा मुद्दा आहे.
कारण एक मोठी वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती वर्षांची बचत संपवू शकते. जुन्या प्रणालीत यासाठी काही ढाल होती का?
अगदी बरोबर मुद्दा मांडला आणि त्यासाठीच कलम एटी डी होतं. ही एक अत्यंत महत्वाची तरतूद होती.
अच्छा.
तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या जोडीदारासाठी आणि मुलांसाठी भरलेल्या आरोग्य विम्याच्या हप्त्यावर पंचवीस हजार रुपयांपर्यंत सूट मिळू शकत होता.
पंचवीस हजार?
हो, आणि जर तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी विमा हप्ता भरत असाल आणि ते ज्येष्ठ नागरिक असतील, तर त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपयांपर्यंतची अतिरिक्त सूट होती.
अरे वाह! म्हणजे एका कुटुंबाला जवळपास
पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतच्या आरोग्य विमा हप्त्यावर कर सवलत मिळू शकत होती. बरोबर. आणि यामागेही एक मोठा विचार होता.
सरकार म्हणत होतं की तुम्ही तुमच्या आरोग्याची जबाबदारी घ्या, आरोग्य विमा काढा.
जेणेकरून?
जेणेकरून आजारपणात तुमचा खर्च विम्यामुळे भागेल आणि देशाच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवरील भार कमी होईल.
खरंय.
या व्यतिरिक्त एटी डी आणि एटी डी डी बी सारखी कलमसुद्धा होती, जी विशिष्ट आणि गंभीर परिस्थितीत लोकांना आर्थिक आधार देण्यासाठी बनवली होती. हे दाखवतं की जुनी प्रणाली किती बारकाईने विचार करून बनवली होती.
खरंय. आता जुन्या प्रणालीतल्या अजून एका गोष्टीबद्दल मला नेहमीच आश्चर्य वाटतं, ते म्हणजे कलम ऐंशी ई.
हां, शिक्षण कर्ज.
हो, उच्च शिक्षणासाठी घेतलेल्या कर्जाच्या व्याजावर सूट. मी ऐकलंय की यावर कोणतीही कमाल मर्यादा नाही. हे खरंय का?
हो, हे शंभर टक्के खरं आहे आणि म्हणूनच हे कलम खूप महत्वाचं आहे.
कमाल आहे.
तुम्ही शिक्षणासाठी कर्ज घेतल्यावर कर्जाच्या परतफेडीच्या पहिल्या आठ वर्षांपर्यंत तुम्ही जेवढं व्याज भराल त्या संपूर्ण रकमेवर तुम्हाला कर सवलत मिळते. मग ते व्याज पन्नास हजार असो किंवा पाच लाख.
पाच लाख.
हो, पाच लाख. काही लिमिटचं नाहीये. हा देशातील तरुणांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन करण्याचा एक मोठा प्रयत्न होता.
अविश्वसनीय. म्हणजे पाच लाख व्याज भरल्यास पूर्ण पाच लाख रुपये तुमच्या करपात्र उत्पन्नातून कमी होतात. मग याबद्दल जास्त चर्चा का होत नाही?
बरोबर.
यानंतर येतं घराचं स्वप्न. गृहकर्जावरील व्याजाबद्दल काय तरतूद होती?
घरासाठी कलम ट्वेंटी फोर बी अंतर्गत तुम्ही राहत असलेल्या घराच्या कर्जावरील दोन लाखापर्यंतच्या व्याजावर सूट मिळत होती.
दोन लाख?
हो, आणि जे पहिल्यांदा घर खरेदी करत होते त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एटी ई ई ए सारख्या कलमांतर्गत अतिरिक्त सवलतीही होत्या. या सगळ्याकडे एकत्र पाहिलं तर एक चित्र स्पष्ट होतं.
काय?
जुनी कर प्रणाली ही एका आला कार्ट मेनूसारखी होती.
आला कार्ट मेनू, जरा सोपं करून सांगाल?
म्हणजे जसं आपण रेस्टॉरंटमध्ये जातो, तिथे प्रत्येक पदार्थाची किंमत वेगळी असते आणि आपण आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार पदार्थ निवडतो. तसंच जुन्या प्रणालीत होतं. कराचे दर थोडे जास्त होते, पण तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या टप्प्यानुसार विविध प्रकारच्या सवलती निवडण्याचं स्वातंत्र्य होतं.
अच्छा.
तुम्ही घर घेतलंय, ही सवलत घ्या. मुलांचं शिक्षण, ही घ्या. आरोग्य विमा, ही घ्या. तुम्ही तुमचं कर जेवण स्वतः तयार करू शकत होता.
वाह, ही तुलना एकदम चपखल बसते. आला कार्ट विरुद्ध मग नवीन प्रणाली काय आहे? एक कॉम्बो मील.
अगदी बरोबर. नवीन कर प्रणाली म्हणजे कलम एकशे पंधरा बी ए सी एका फिक्स कॉम्बो मीलसारखी आहे.
हम्म.
किंमत कमी दिसते, आकर्षक वाटते, पण तुम्हाला जे बॉक्समध्ये आहे तेच घ्यावं लागतं. त्यात कोणताही बदल करता येत नाही.
आणि इथेच येतो तो मोठा धक्का. म्हणजे आपण आत्तापर्यंत ज्या स्वादिष्ट सवलतींबद्दल बोललो, ऐंशी सीचं दीड लाखांचं सुपरमार्केट, ऐंशी डीची आरोग्य ढाल, ऐंशी ईची अमर्याद सूट.
एच आर ए, गृहकर्जाच्या व्याजाची सूट.
हो, या कॉम्बो मीलमध्ये यापैकी काहीच नाही. हे सगळं सोडावं लागतं.
हो, जवळपास सत्तरपेक्षा जास्त वजावटी आणि सवलती या नवीन प्रणालीत काढून टाकण्यात आल्या आहेत. सत्तर.
हो, यामागे सरकारचा उद्देश होता की कर प्रणाली सोपी करायची, कागदपत्रांची किचकटता कमी करायची आणि लोकांना कर वाचवण्यासाठी विशिष्ट ठिकाणी गुंतवणूक करण्याच्या बंधनातून मुक्त करायचं.
ओके.
सरकारचं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला कमी कर दर देतो, आता तुम्ही तुमचे पैसे कुठे गुंतवायचे हे तुम्ही ठरवा. हा दृष्टिकोनातला एक खूप मोठा तात्विक बदल आहे.
म्हणजे सोशल इंजिनिअरिंगपासून आर्थिक स्वातंत्र्याकडे प्रवास.
पण मग या नवीन सोप्या प्रणालीत काहीच सवलत मिळत नाही का? सगळंच काढून टाकलंय?
नाही, तसं नाही. काही मोजक्या पण महत्त्वाच्या गोष्टी ठेवल्या आहेत.
कोणत्या?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पगारदार व्यक्तीसाठी स्टँडर्ड डिडक्शन. जुन्या प्रणालीत ते पन्नास हजार रुपये होतं, ते नवीन प्रणालीत पंच्याहत्तर हजार रुपये केले आहे.
अच्छा, हा एक चांगला बदल आहे.
हो, पण त्याहीपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट आहे जी दोन्ही प्रणालींमध्ये कायम ठेवली आहे.
कोणती गोष्ट?
ते आहे नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे एन पी एस मधील कंपनीचं योगदान, कलम eighty C C D two. हे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
सरकारने जवळजवळ सगळ्या सवलती काढून टाकल्या, पण ही सवलत कायम ठेवली. यातून सरकार एक मोठा संदेश देत आहे.
काय संदेश आहे तो?
सरकार कंपन्यांना आणि कर्मचाऱ्यांना सांगत आहे की तुम्ही कोणतीही करप्रणाली निवडा, पण निवृत्तीसाठी बचत करणे हे बंधनकारक आहे आणि आम्ही त्याला प्रोत्साहन देत राहू.
अच्छा.
ही केवळ एक कर सवलत नाही, हे एक पॉलिसी स्टेटमेंट आहे. सरकार देशात औपचारिक पेन्शन प्रणालीला किती गांभीर्याने प्रोत्साहन देऊ इच्छितं हे यातून दिसतं.
बरोबर.
याशिवाय फॅमिली पेन्शनवरील वजावटसुद्धा नवीन प्रणालीत कायम आहे.
म्हणजे नवीन प्रणाली पूर्णपणे रीती नाही, पण जुन्या प्रणालीच्या तुलनेत खूपच मर्यादित आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? निवड कशी करायची? हे खूप गोंधळात टाकणार आहे ना?
गोंधळ होणं स्वाभाविक आहे, पण आपण याला सोपं करूया.
हम्म.
निवड चांगली प्रणाली कोणती अशी नाही, तर तुमच्यासाठी योग्य प्रणाली कोणती अशी आहे, याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असेल.
एक उदाहरण घेऊया का?
हो, ते उत्तम होईल. समजा एक व्यक्ती आहे, स्नेहा. तिचं वय पस्तीस आहे, वार्षिक उत्पन्न वीस लाख आहे.
ओके.
तिने गृहकर्ज घेतलं आहे, ज्यावर ती वर्षाला अडीच लाख व्याज भरते. तिची दोन मुलं शाळेत जातात, ज्यांची ट्युशन फी वर्षाला एक लाख आहे आणि ती आरोग्य विम्यासाठी पन्नास हजार रुपये भरते.
ठीक आहे. म्हणजे स्नेहा जुन्या प्रणालीतल्या जवळजवळ सगळ्या मुख्य सवलतींचा पुरेपूर फायदा घेतीये.
अगदी बरोबर. तिच्यासाठी हिशोब अगदी सरळ आहे. गृहकर्जाच्या व्याजावर दोन लाख, एटीसीमध्ये दीड लाख, आरोग्य विम्यावर पन्नास हजार.
या सगळ्या मोठ्या सवलती तिला मिळतात.
हो, या सवलतींमुळे तिचं कर पात्र उत्पन्न खूप कमी होतं. तिच्यासाठी नवीन प्रणाली निवडणं म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे.
कारण?
कारण नवीन प्रणालीचे कमी दर या मोठ्या वजावतींची भरपाई कधीच करू शकणार नाहीत.
स्पष्ट आहे. स्नेहासाठी जुनी प्रणालीच योग्य आहे. आता दुसरं उदाहरण घेऊया.
आता आपण अमितचं उदाहरण घेऊ. अमितचं वय पंचवीस आहे. तो नुकताच नोकरीला लागला आहे. त्याचं वार्षिक उत्पन्न दहा लाख आहे.
हं.
त्याने कोणतंही कर्ज घेतलेलं नाही, तो भाड्याच्या घरात राहतो आणि त्याची गुंतवणूकही फारशी नाही. तो एटीसीमध्ये फार तर पन्नास साठ हजार रुपये गुंतवतो.
म्हणजे अमितकडे वजावट म्हणून दाखवण्यासाठी फार काही नाही.
बरोबर. अमितसाठी जुन्या प्रणालीचे जास्त कर दर त्रासदायक ठरू शकतात, कारण वजावटी नसल्यामुळे त्याला जास्त दराने कर भरावा लागेल.
अच्छा.
याउलट नवीन प्रणालीचे कमी कर दर आणि कागदपत्रांची कमी कटकट त्याला जास्त आकर्षक वाटू शकते.
म्हणजे त्याला नवीन प्रणालीत कमी कर भरावा लागू शकतो?
हो, शक्यता आहे. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की प्रत्येकाने वर्षाच्या सुरुवातीला किंवा कर भरताना आयकराच्या वेबसाईटवर असलेल्या कॅल्क्युलेटरचा वापर करून स्वतःसाठी दोन्ही प्रणालीनुसार गणित करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणताही निर्णय आंधळेपणाने घेऊ नये.
म्हणजे एकाच कंपनीत एकाच पगारावर काम करणाऱ्या दोन व्यक्तींसाठी सर्वोत्तम पर्याय वेगळा असू शकतो.
अगदी. हे त्यांच्या वैयक्तिक आर्थिक जीवनावर अवलंबून आहे.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी स्पष्ट झाली आहे. नवीन कर प्रणाली हा केवळ नियमांमध्ये केलेला बदल नाही, तर कर आकारणीच्या तत्वज्ञानातला एक मोठा बदल आहे.
तुम्ही अगदी अचूक पकडलं. जुनी प्रणाली तुम्हाला आर्थिक शिस्त लावत होती, तुम्हाला एका विशिष्ट दिशेने म्हणजे ढकलत होती.
हम्म.
तर नवीन प्रणाली तुम्हाला अधिक स्वातंत्र्य आणि जबाबदारी देते. ती म्हणते, पैसे तुमचे, निर्णय तुमचा.
तर अ, आजची ही चर्चा आपण संपवूया. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी तुम्ही कोणता विचार द्याल?
जाता जाता एक विचार नक्कीच देईन. अनेकदा लोक आर्थिक वर्षाच्या शेवटी म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये धावपळ करतात आणि विचारतात, मी माझा कर कसा वाचू शकेन?
हो, ही खूप कॉमन गोष्ट आहे.
आणि घाईघाईने कुठेही गुंतवणूक करतात. पण जसजसे कर कायदे बदलत आहेत, तसतशी कर बचत आणि आर्थिक नियोजन यातील सीमारेषा अधिक स्पष्ट होत आहे.
हम्म, बरोबर.
त्यामुळे मी कर कसा वाचवू हा प्रश्न विचारण्याऐवजी कदाचित एक अधिक चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न असा असू शकतो की माझ्या आयुष्याची ध्येय, जसं की घर घेणं, मुलांचं शिक्षण किंवा माझी निवृत्ती.
साध्य करण्यासाठी मी माझ्या पैशांचा सर्वोत्तम वापर कसा करू शकेन?
अगदी बरोबर. आणि या मोठ्या नियोजनात कर कार्यक्षमता हा केवळ एक भाग असेल, संपूर्ण ध्येय नाही.